हॅलो हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? तर आपला हा सेकंड चॅप्टर चालू होणार आहे. तर तसं बघितलं तर सॅटर्डेचा जो तुमचा दिवस असेल तर तो असणार आहे तुमचा रिव्हिजनचा आणि संडेला तुमची टेस्ट असणार आहे. पण आता आपला थोडासा गॅप झाल्यामुळे आज पण लेक्चर घेतो मी. जनरली आज रिव्हिजन डे असणार आहे. तुम्हाला सगळं रिवाइज करायचं जे 5 दिवसात आपण करणार आहोत, जे पण आपण शिकवलेलं असेल त्यावरती संडेला टेस्ट असणार आहे. आणि संडेला टेस्ट झाल्यानंतर मला वाटतं संडेलाच तुमचं संध्याकाळी तेच पूर्ण डिस्कशन असेल की तुमचं उत्तर कसं असायला पाहिजे. तर सध्या तरी आपण आता स्टार्ट करूया मराठीपासून आणि नंतर नंतर जर डिमांड वाढली तर आपण इंग्लिशमध्ये पण सुरुवात करूया. ठीक आहे. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये पण करायचं असेल तर इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये मी टाकेल प्रश्न, तर तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं करू शकता. आणि प्लस आता आपण जे PDFs आहेत ते थोडंसं लेट झालेत, पण आजच्या आजच मी अपलोड करायचा प्रयत्न करेल. जे 2.1 आहे आणि 2.2 दोन्हीचे जे PDFs असतील ते मी टाकायचा प्रयत्न करेल आज. त्या नोट्स मधनच तुम्हाला प्रश्न येतील, त्याचं टेन्शन नका घेऊ. ठीक आहे. आणि if possible स्वतःचे एलिमेंट्स पण ऍड करा. आता हे स्टार्टिंगचं असेल, अजून मी आन्सर रायटिंगवर काय बोललो नाहीये जास्त, पण स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन्स असतात म्हणून जास्त काय बोलायची गरज पण नाही. जेव्हा आपण आन्सर रायटिंगचे जे सेशन्स घेऊया उद्या संध्याकाळी मे बी त्याच टायमिंगच्या दरम्यान, तर आपण तेव्हा सगळं डिटेलमध्ये सांगाल मी की कसं असायला पाहिजे उत्तर, काय असायला पाहिजे, काय अजून एक्स्ट्रा फॅक्टर्स असायला पाहिजे, तर त्यामध्ये. ठीक आहे, मग सुरुवात करूया आता. आवाज येतोय ना? एक मिनिट, आवाज चेकच नाही केला मी. हा येतोय, क्लिअर आहे. ओके, तर आता सुरुवात करूया आपण समाजापासून. एक सेकंड, एकदा चेक करू दे मला. या PDF मधून नोट्स काढले तरी चालतील, नाही काढले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाहीये. पण जेवढं होईल तेवढं तुम्ही अंडरस्टँडिंगवर फोकस करा. पहिले तुम्हाला समजायला पाहिजे, मग तुम्ही जे नोट्स वगैरे आहेत, जे मी माझे नोट्स असतील ते मोर दॅन सफिशियंट आहे, ते बऱ्यापैकी चांगलेच बनवलेत मी. माझे नोट्स असतील ते मोर दॅन सफिशियंट आहे.
चालतंय, चला मग सुरुवात करूया. सेकंड चॅप्टर आपला स्टार्ट होतोय 2.2, समाजाचे स्वरूप, समाजाची संकल्पना, समाज व संस्कृतीतील संबंध, सामाजिक संस्था, गट आणि सामाजिक स्तरीकरण. तर हे सगळे टॉपिक्स आहेत बघा. यामध्ये फायदा काय होतो माहिती आहे का, तर जे आपले अवतीभोवती जे पण एन्व्हायरमेंट आहे ना त्याच्यावरतीच आपल्याला थोडासा अभ्यास करायचा आहे. बाबा अच्छा समाज आहे तर समाज काय आहे, संस्कृती आहे तर संस्कृती काय आहे, मॅरेज आहे तर ते काय आहे, इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन आहेत तर ते काय आहे, आर्किओलॉजी आता आपल्याला सगळे स्केलेटन्स वगैरे सापडतात तर त्यामध्ये आपण कसं पहिले कसे होते आपले मानव, मानवाची पूर्ण हिस्ट्री आर्किओलॉजीमध्ये पूर्ण पाहणार आहोत आपण. होमो रामापिथिकस, शिवापिथिकस, सगळे सगळे वेगवेगळे आर्किओलॉजिकल आहेत ते सगळं पाहणार आहोत. म्हणजे जे आपल्याला दिसतंय ना, असं नाही की इमॅजिनेशन काय आहे यामध्ये, जे समोर आहे आपल्या त्याचंच फक्त थोडंसं क्युरियस माइंड असेल तर ते तुम्हाला समजून जाईल. आणि त्यावरती कुणी कुणी अभ्यास केलाय, त्यांचा काय दृष्टिकोन होता, त्यांचं काय म्हणणं होतं, ते आपल्याला समजून मग एक उत्तर द्यायचं आहे. एक्सपर्ट, इसमें मेरी एक्सपर्टीज होनी चाहिए, ठीक है. असं नाही बोलू शकत तुम्ही एक्सपर्ट, इसमें मेरी एक्सपर्टीज नहीं है so I am out, तो you are out of the race then, ठीक आहे. आता बघूया सोसायटी किंवा समाज. समाज काय वाटतो तुम्हाला, फक्त लोकांनी बनलेला समाज असतो का अजून काय वेगळं असेल? वेगवेगळे लोक एका भौगोलिक क्षेत्रात राहतात तर तो समाज आहे का? तो एक सिंपल क्रायटेरिया आहे की भौगोलिक क्षेत्र असायला पाहिजे आणि सगळे लोक राहायला पाहिजे. पण अजून काय आहे का वैशिष्ट्य, तर ते पाहूया आता. तर समाज नेमकं म्हणजे काय असतं, तर मानवशास्त्रानुसार आता बघा आपण थोडंसं अँथ्रोपॉलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह न बघतोय, इन जनरल पण तसंच आहे म्हणा. समाज म्हणजे व्यक्तींचा एक मोठा समूह जो काही गोष्टी सम्यक करतो. तर काही ना काही कॉमन फॅक्टर्स असतात की कुठल्याही सोसायटीमध्ये तुम्हाला राहायचं असेल, आता या सोसायटी किंवा बिल्डिंगची सोसायटी असेल किंवा ओव्हरऑल कुठलाही देश असेल किंवा कुठलाही प्रांत असेल, तर त्यामध्ये काही ना काहीतरी कॉमन फॅक्टर्स असतात. तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की एक समान जागा असते, भौगोलिक किंवा सामाजिक प्रदेश असतो एक. त्यानंतर समान राजकीय नियम आणि प्रमुख सांस्कृतिक अपेक्षा असतात. आता बघा कल्चर जर बऱ्यापैकी जर सगळ्यांचं सेम असेल मोर ऑर लेस तर तुम्ही राहू शकता. आता एका कुठली ट्राईब असेल किंवा काय असेल तर त्यांचं कल्चर वेगळं असेल, तर ते जर हे एक समाज वेगळा आहे आणि हे एक समाज वेगळा आहे तर यामध्ये ते मिसळून नाही घेणार, किंवा एक बिल्डिंग इकडे आहे आणि एक बिल्डिंग इकडे, तर तरी पण नाही मिसळून घेणार, ते म्हणतील तुम्ही नाही राहू शकत इथं. कारण की जर समान सांस्कृतिक अपेक्षा जर असतील किंवा जे प्रमुख अपेक्षा असतात ते जर नसेल तर मग ते अवघड होऊन जातं, मग सोसायटी ते नाकारतात. आणि तिसरं म्हणजे जे एकमेकांशी संवाद साधतात आणि ज्यांचे नातेसंबंध, संस्था आणि जीवनशैलीचे एक गुंतागुंतीचे जाळे असतात. काही ना काहीतरी इंटरॅक्शन होत असतात बघा. कुठलाही माणूस असेल ना, आता या 3-4 म्हणजे समजा एक 15-20 माणसं राहतात एका भौगोलिक क्षेत्रात, तर त्यामध्ये काही ना काहीतरी एक संवाद साधणार, ठीक आहे, त्यांचं काही ना काहीतरी नातेसंबंध असेल किंवा नसलं तरी एक फ्रेंडली थोडंसं रिलेशन असतं, किंवा काही ना काहीतरी संस्था असतील, किंवा जीवनशैलीचा एक गुंतागुंतीचं जाळे असेल त्यांचं जे पण असेल काम वगैरे, तर ते एक असू शकतं. तर या तीन फॅक्टर्सला मिळून काय होणार, हे समाज होईल.
आता मानवशास्त्रज्ञानांच्या दृष्टीने समाजाची काही प्रमुख संकल्पना आहे. आता आपल्याला संकल्पना बघा, आपलं सगळं जे गेम आहे म्हणजे जे पण आपण शिकतोय ते सगळं त्या संदर्भातच असणार. मला जास्त शिकवायला आवडत नाही, मला स्वतःला म्हणजे सांगायला पण आवडणार नाही की एक्स्ट्रा फॅक्टर्स काय काय असतात. पहिले बेसिक आपण जे पण आहे ते करूया पक्क, मग त्यानंतर मग ऍड ऑन काय करायचं, म्हणजे अजून आपल्याला तडका कसं मारता येईल भाजीला, तर ते नंतरची गोष्ट आहे. पहिले भाजी तरी तयार करा ना, पहिले भाजी तयार झाली की मग पुढच्या ते रंगरंगोटी करणे, प्लेट सजवणे, ते नंतरची गोष्ट आहे. ते तर काय छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी असणार. ठीक आहे, आता आपण बघूया संकल्पना काय आहे. तर पहिली आहे राल्फ लिट्टन, व्याख्या आहे समाज म्हणजे संघटित समुदायात एकत्र राहणाऱ्या लोकांची कोणताही गट ज्यांची जीवनशैली साम्यिक असते. म्हणजे काय, society is any group of people living together in an organized community with a shared way of life. Shared way of life म्हणजे काय, ते आता जे आपण व्याख्या म्हणजे मेजर जर तुम्हाला काहीच नाही आठवलं आणि ती जरी व्याख्या लिहिली नाही, यांचं नाव जरी लिहिलं तरी बऱ्यापैकी सेमच आहे. पण मी म्हणेल ते एक्सपर्टीज असणार थोडेसे तरी, तर बऱ्यापैकी जर तुम्ही हे व्याख्या हे बघा, खूप सिम्पल आहे ती, जास्त पण असं कॉम्प्लिकेटेड नाही. इंग्लिशमध्ये बघा किंवा मराठीमध्ये बघा. जनरल आता मेजरली मी तर फोकस करेल आता मराठीवर, ठीक आहे. इंग्लिशमध्ये पण तुम्ही वाचू शकता, कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे, ठीक आहे. कन्सेप्ट समजणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि सिम्पल सिम्पल कन्सेप्ट आहे, एवढं पण अवघड नाही, सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. सेकंड आहे रेडक्लिफ ब्राउन. तर व्याख्या काय आहे, तर यांनी समाजाला सामाजिक संरचनांची म्हणजे नातेसंबंध, राजकीय संघटना, आर्थिक भूमिका एक प्रणाली म्हणून पाहिले आणि ज्याचे विविध भाग संपूर्ण समाजाची स्थिरता आणि सातत्य राखण्यासाठी कार्य करतात. म्हणजे बघा, एक कार्यकारणवाद होते, म्हणजे कार्यप्रधानवाद्य असतात, म्हणजे फंक्शनलिस्ट म्हणतात त्याला. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे कुठली संस्था किंवा कुठलाही जर समाज म्हणा किंवा संस्कृती म्हणा, काही ना काहीतरी फंक्शन असेल त्याच्यासाठी, फंक्शनलिस्ट म्हणतात त्यांना, ठीक आहे. इंग्लिशमध्ये फंक्शनलिस्ट आणि मराठीमध्ये काय म्हणतात, कार्यप्राधान्यवाद. कार्याला म्हणजे कार्य काही ना काहीतरी इम्पॉर्टंट असेल त्यांचं, त्यासाठी ते बनवलं गेलं आहे. जसं की नातेसंबंध असेल, राजकीय संघटना असेल, आर्थिक भूमिका असेल, जे पण असेल. पहिले एकतर प्रणाली म्हणून पाहिले त्यांनी आणि ज्याचे विविध भाग संपूर्ण समाजाची स्थिरता आणि सातत्य राखण्यासाठी कार्य करतात. म्हणजे काय म्हणले, a system of social structures like kinship, political organization, economic roles whose various parts function to maintain the stability and continuity of the whole. म्हणजे हे सातत्य किंवा स्टेबिलिटी करण्यासाठी आणि कंटिन्यू राहण्यासाठी हे मेंटेन केलेलं एक फंक्शन आहे, ठीक आहे. समाज म्हणजे एक दोन कुठलेही दोन मी तर म्हणेल मेजरली तरी लक्षात ठेवा, जे की मोर दॅन सफिशियंट आहे. आता समाजाचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे, बऱ्यापैकी आपल्याला कव्हर केलेलेच आहेत, पण तरी पण बघूया. पहिलं आहे लोकांचा समूह मेन, मग सामाजिक संवाद, मग संस्कृती, सम्यक संस्कृती मेजरली तर सेम सेम संस्कृती असायला पाहिजे, मगच तुम्ही एकत्र राहू शकता. आता कुठल्याही कंपनीमध्ये तुम्ही असं नाही बोलू शकत की मी शॉर्ट्स घालून येईल, तर बऱ्यापैकी सगळ्यांना सेमच घालायला लागेल ना, फॉर्मल किंवा कॅज्युअल जे पण असेल ते.
किंवा समानता आणि भिन्नतेची भावना, म्हणजे समानता पण असायला पाहिजे आणि भिन्नता पण असायला पाहिजे. आता हे थोडंसं कॉन्ट्रास्टिंग असेल, पण बघूया ते पण. त्यानंतर कायमस्वरूपी सामाजिक संरचना आणि संघटन, म्हणजे काही ना काहीतरी संरचना असायला पाहिजे किंवा संघटन असायला पाहिजे जे मेजरली तरी एक दीर्घकाळापर्यंत चालण्यात येत असेल. त्यानंतर प्रादेशिकता आणि सापेक्षा स्वयंपूर्णता, ते पण पाहूया पॉईंट. आता एक एक करून पाहूया पॉईंट काय आहे. आता बघा, आपण जर कुठलीही प्रश्न विचारला की समजा समाजाचे काही प्रमुख वैशिष्ट्ये, तर पहिले तर हे पॉईंट्स लक्षात यायला पाहिजे आणि नंतर तुम्ही एक्सप्लेन मध्ये एक्झाम्पल्स वगैरे जे पण असेल त्याला एक्सप्लेन थोडंसं एक दोन लाईन मध्ये करायला पाहिजे. तर लोकांचा समूह आणि सामाजिक संवाद म्हणजे group of people and social interaction. तर समाज म्हणजे असे लोक जे एकत्र राहतात आणि त्यांच्या नियमित संवाद, सहकार्य किंवा स्पर्धा असते. स्पर्धा पण असते. तुम्हाला बऱ्यापैकी जर माहिती असेल की आपण थोडंसं कम्पीट करतो. जर शेजारच्यानं गाडी घेतली किंवा शेजारच्यानं घर घेतलं तर थोडंसं कुठेतरी खुटतं आपल्याला, जर आपलं स्वतःचं नसेल तर. जनरली काय फरक नाही पडत मेजरली तर, पण खूप लोकांना खूप फरक पडतो. तर ते एक थोडंसं कॉम्पिटिशन आहे आणि ते चांगलं म्हणजे हेल्दी कॉम्पिटिशन बोलू शकतो तुम्ही. असं काही ते तिरस्कार वगैरे तसं तसलातला भाग नाहीये, पण ठीक आहे. स्पर्धा, सहकार्य आणि संवाद असतो. त्यानंतर या आंतरक्रियांमुळे संबंधांचे एक जाळे तयार होते आणि ज्यामुळे एकमेकांच्या वर्तनाला आकार मिळतो. पहिले एकतर ग्रुप ऑफ पीपल आले, त्यांच्यात संवाद झाला, सहकार्य झाला, मग सोशल इंटरॅक्शन झालं, वर्तनाला एक आकार भेटतो. त्यानंतर केवळ एकत्र असणे पुरेसे नाही, तर त्यांच्यात सतत संवाद होणे आवश्यक आहे. बघा, नुसतं एकटं कसं राहतात आहे तुम्ही, काही संवाद नाही करत आहे, मस्त आपलं आपलं चाललंय. आता मेजरली तर मेट्रो सिटीज मध्ये तर हेच चाललंय बऱ्यापैकी जर म्हटलं तर, जास्त कोणी संवाद करत पण नाही. गावामध्ये खूप चांगलं असतात बघा, एक बैठक बसवली असते झाडाखाली, एकदम छोटंसं एक हे असतंय, कट्टा टाईप असतो, तिथं बसतात, मग फुल गप्पा मारतात. पूर्ण घरात मध्ये राशन संपलंय, हे असंच आहे, लेकरं असंच करतात, हे कार्टूनच आहे, हे काय ऐकतच नाही आमचं, आणि हे ते सगळं सगळं संवाद चालतात त्यांचं. पण ठीक आहे, ते चांगली गोष्ट आहे. आणि हे मेजर अँटी डिप्रेशनचं काम करतात बाय the way. हे जर नसेल ना सोशल इंटरॅक्शन तर तुम्हाला खूप बऱ्यापैकी, म्हणून तुम्ही जे पण गोष्टी असेल, तुमच्या जे पण गोष्टी असेल, एखाद दुसरा कुठला तरी मित्र ठेवा ज्याच्याशी तुम्ही सगळं शेअर करू शकता. मी तर म्हणाल छोटा सर्कल ठेवा आता सध्या तरी, जास्त मोठं सर्कल करायला बघाल तर तुम्हाला अवघड होऊन जाईल. सगळ्यांचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स वगैरे आले तर मग त्याला जावंच लागेल. भाई ने बुलाया तो फिर जाना ही पडेगा ना, भाई ने बुलाया करने का तो करने का. त्यानंतर शेअर्ड कल्चर, जसं की आपण यामध्ये अगोदर पण सांगितलं आणि एक डेफिनेशन पण तुम्हाला माहिती असेल, श्रद्धा, मूल्य, नियम, भाषा आणि जीवनशैली यांचा समावेश असतो. आणि ही संस्कृती लोकांना कसे वागावे आणि जगाकडे कसे पाहावे यासाठी एक आराखडा देते आणि ज्यामुळे सामूहिक ओळख आणि आपलेपणाची भावना निर्माण होते. बरोबर. आता ज्या संस्कृतीमध्ये त्यांचं समान श्रद्धा असेल, मूल्य असेल, नियम असेल, भाषा आणि जीवनशैली यांचा समावेश असतोच. म्हणजे संस्कृती जर शेअर्ड असेल तरच तुम्ही समाजामध्ये टिकू शकता हे म्हणायचं. त्याला जास्त एक्सप्लेनेशन करायची गरज नाही, डिफिकल्ट पण नाही.
आता समानता आणि भिन्नतेची भावना काय आहे? समाजामध्ये समानता म्हणजे समान भाषा मूल्य असतात आणि भिन्नता पण असते, म्हणजे जसं की कौशल्य, भूमिका. आता हे दोन्ही असतात बघा, समानता असणे पण गरजेचं आहे आणि भिन्नता असणे पण गरजेचं आहे. समानतेमुळे लोक एकमेकांना समजून घेतात, तर भिन्नतांमुळे परस्पर अवलंबित कर्ज आणि श्रमाचे विभाजन होते, जे समाजाच्या कार्यासाठी महत्वाचं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की जर सगळं सेम असेल, आणि ते शक्यच नाहीये म्हणा, सगळेच एका कंपनीतले एका बिल्डिंगमध्ये, दोन बिल्डिंगमध्ये किंवा चार बिल्डिंगमध्ये राहत असतील, सगळे एकाच बिल्डिंग एकाच कंपनीला किंवा एकाच कार्यासाठी जात असतील, तर ते बऱ्यापैकी असतात, पण खूप कमी असतात असे. पण जर मेजरली जर पाहिलं आपण सोसायटीमध्ये किंवा समाजामध्ये, तर समानता असते. म्हणजे काय, मराठी बोलू शकतात ते, किंवा जे हिंदी असेल जे पण भाषा असेल ते बोलू शकता. मूल्य जे मेजरली मोरलेस की मोठ्यांचा आदर करणे वगैरे वगैरे, जे पण बेसिक बेसिक व्हॅल्यूज आहेत ते असतात. पण जे स्किल्स आहेत त्यांचे वेगळे असतील. एक जण टीचर असेल, एक जण प्रोफेसर असेल, एक जण MLA असेल, कुणी असू शकतं, काही असू, भूमिका वेगवेगळ्या असतात. तर इथं भिन्नता आहे, त्यामुळे थोडंसं हे हेल्दी राहतं समाज. आणि त्यानंतर कायमस्वरूपी सामाजिक संरचना संघटना. आता बघा, सोशल स्ट्रक्चर आणि ऑर्गनायझेशन काय असणार. आता जनरली आता बघा, जे संरचना आहे किंवा जे सोशल स्ट्रक्चर किंवा ऑर्गनायझेशन मेजरली तर काय असतात समाजात, कुटुंब असतं, सरकार असतं, शिक्षण असतं, यासारख्या संस्थांची एक संघटित रचना असते आणि या संरचना वर्तनाचे नियमन करतात आणि सुव्यवस्था राखतात आणि व्यक्तींना त्यांच्या भूमिका बजावण्यासाठी चौकट देतात. बघा, तुम्हाला जर फ्रीडम दिलं तर तुम्ही काही करू शकताय ना, लूटमाट करा, काही करा, पण ते हे फ्रीडम आहे का, तर नाहीये. त्याला एक वर्ड आहे रेस्ट्रिक्शन. ठीक आहे, रेस्ट्रिक्शन्स असतात कुठल्याही जी पण गोष्ट असेल तर त्याला काही ना काहीतरी लिमिटेड रेस्ट्रिक्शन्स असतात. त्याला एक चांगला शब्द मला वाटतं फंडामेंटल राईट्स मध्ये सांगितलेलं त्यांनी, तर त्या एक चांगलं मला वाटतंय रिझनेबल रेस्ट्रिक्शन्स असं काहीतरी नाव आहे, रेस्ट्रिक्शन्स असतात. तर तुम्ही जर ते उल्लंघन न करता तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की मी कुणालाही मारू शकतो, माझ्याकडे फ्रीडम आहे, माझं फ्रीडम आहे, आर्टिकल 19 आहे माझ्याकडं, संविधान मला सांगतं, तर ते संविधानच्या आधारावर तुम्हाला जेल होऊ शकते. तर ते एक चौकट तयार करते, भूमिका बजावण्यासाठी तुम्हाला एक चौकट दिलेली असते. या चौकटीत तुम्हाला मेजरली तर याच्या पलीकडे गेला तर मग न्यायव्यवस्था आहे किंवा पोलीस आहे, ठीक आहे, मग त्याला स्थिरता मिळते आणि ते दीर्घकाळ टिकून राहतात, बरोबर. त्यानंतर टेरिटोरियलिटी आणि सेल्फ सफिशियन्सी म्हणजे काय, प्रादेशिकता आणि सापेक्ष स्वयंपूर्णता. आता यामध्ये काय, समाज सहसा एका विशिष्ट भौगोलिक प्रदेशात वसलेला असतो आणि ही सामायिक जागा सामाजिक संवाद आणि सांस्कृतिक विकासाला चालना देते. तसेच समाज आपल्या सदस्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी सापेक्षता स्वयंपूर्ण असतो, ज्यामुळे त्याला बाहेरील गटांपासून काही प्रमाणात स्वातंत्र्य मिळते. आता बघा, सेल्फ सफिशियंट असतो कुठलाही समाज जे असेल, समजा हा एक समाज आहे, ते काही ना काहीतरी कार्य करतंय, आपलं आपलं कमवतंय, आपलं आपलं मस्तपैकी चिल जिंदगी चालली आहे त्यांची, पण त्याला दुसऱ्या समाजाकडनं काही एक्सपेक्टेशन जनरली तर नसतातच आणि काही फरक पण नाही पडत त्यांना, काही प्रमाणात स्वातंत्र्य मिळते त्यांना, जे पण स्वातंत्र्य आहे ते त्यांचं त्यांचं ते एन्जॉय करतात आहे. ठीक आहे, टेरिटोरियली तर आहे बरोबर, ते सेमच पॉईंट आहे.
आता आपण पाहिलं नेक्स्ट पॉईंट होता की समाज आणि संस्कृती एक अविभाज्य नाते आहे. आता आपण जे लास्ट चॅप्टर पाहिला कल्चर किंवा संस्कृती, तर ते आणि समाज सोसायटी, तर त्यामध्ये काय डिफरन्स आहे? आता या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे? भिन्नता आहे का एकच आहे का अविभाज्य नाते आहे का इनसेपरेबल बॉन्ड आहे, काय आहे? समाजशास्त्र आणि मानवशास्त्रामध्ये समाज आणि संस्कृती या मानवी सामूहिक जीवनातील दोन भिन्न पण अविभाज्य संकल्पना आहेत. वेगवेगळे आहेत पण अविभाज्य आहे, म्हणजे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. ठीक आहे, म्हणजे एकच नाणं आहे ते पण वेगवेगळे बाजू आहेत, हेड अँड टेल्स. कसं आहे ते पाहूया. आता समाज म्हणजे काय, तर याचा अर्थ लोक म्हणजेच एका विशिष्ट भूभागात एकत्र राहणारे, एकमेकांशी संवाद साधणारे आणि नातेसंबंध व संस्थांच्या प्रणाली जोडले गेलेले व्यक्तींचा एक संघटित गट आहे. याला आपण रचना किंवा गट म्हणू शकतो. ठीक आहे. आणि संस्कृती म्हणजे काय, याचा अर्थ त्या समाजाची सामूहिक जीवनशैली म्हणजे लाईफस्टाईल कसं जगतात आहे. कल्चर म्हणजे काय, तुम्ही कसं जगता आहे, त्यामध्ये काय येतं मग सामूहिक ज्ञान आलं, श्रद्धा आली, मूल्य आली, मग चालीरीती, कार्यपद्धती यांचा समावेश होतो. आणि आपण याला आपण गाभा किंवा जीवन जगण्याचा आराखडा म्हणू शकतो. हा गाभा आहे, हा पूर्ण फळ आहे, म्हणजे बाहेरचं फळ आहे. म्हणजे हे बीन जे आहे तरी बाहेरचं मी म्हणू शकतो आपण बाहेरचं जे पण घर वगैरे असेल ते गाभा वेगळा आहे. हा ठीक आहे. इन शॉर्ट तुम्हाला काय, मला काय म्हणायचं समजलं असेल. आता प्रमुख मानवशास्त्रांचा दृष्टिकोन काय आहे? तर त्यांच्यामध्ये संस्कृती एक जटिल समग्रता आहे जी समाजाचा सदस्य म्हणून व्यक्तीला मिळते, बरोबर. आता हे कोणी म्हटलंय? E B Tylor. E B Tylor आपण पाहणार आहोत, क्लासिकल इव्होल्युशनिस्ट मध्ये आहे. संस्कृती शिकण्यासाठी आणि प्रसारित होण्यासाठी समाज हा एक अत्यावश्यक आधार आहे. आता जी पण संस्कृती असेल तुमची, तर त्याला प्रसार करण्यासाठी समाज हे गरजेचं आहे. समाज जर नसेल तर अवघड होऊन जाईल, ठीक आहे, ते प्रसार होणारच नाही. लोकच नसतील तर मग समाज कुठं जाईल, है ना. 3-4 लोकांचा समाज असतो का, तर मोठा असतो, त्याला प्रसारित होण्यासाठी बूस्ट मिळतो. ठीक आहे, ते संस्कृतीला पुढे नेऊन जातात समाज म्हणजे. आणि राल्फ लिंटन काय म्हणतात, संस्कृती म्हणजे समाजाच्या सदस्यांनी शिकलेली जीवनशैली किंवा जगण्याचा आराखडा. तेच म्हटले, समाज म्हणजे लोकांचा संघटित समूह जो या संस्कृतीनुसार जगतो. संस्कृती हे जगणं कसं करायचं आणि समाज म्हणजे लोक ते जगतात. ठीक आहे. आता मानवशास्त्रज्ञांमध्ये या मूलभूत संबंधांबद्दल व्यापक एकमत आहे. आता ते काय म्हणतात की हे जे आहेत ते सगळे एकच आहेत, म्हणजे समाज आणि संस्कृतीमध्ये खूप सारे साम्य आहे. तर ते काय आहे, परस्पर अवलंबित्व, म्हणजे समाज आणि संस्कृती एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत, एकमेकाशिवाय त्यांचं अस्तित्व शक्यच नाही. पहिली गोष्ट हे इंटरडिपेंडंट आहे. ते समाज म्हणजे गट, संस्कृती म्हणजे जीवनशैली. जसं मी सांगितलं, एकतर एक गट आहे आणि एक जीवनशैली, अनुभव घेण्याची वागण्याची सम्यक पद्धत असते. त्यानंतर गतिशील संबंध आहे, सतत एकमेकांना आकार देत राहतात. जसं की संस्कृती सामाजिक रचनांना मार्गदर्शन करते आणि त्या रचना संस्कृती कशी विकसित होते यावर परिणाम करतात.
ठीक आहे. त्यानंतर संस्कृती शिकली जाते, ती जन्मापासून नसते, तर समाजात राहून सामाजिक शिक्षणाद्वारे आत्मसात केली जाते. बघा, संस्कृती काय आपल्याला जन्मतः नाही कळत की बाबा आपण कुठं जन्मलोय, कुठल्या भागात आहे, कुठल्या राज्यात आहे, मग कुठली आपली भाषा असेल, कुठलं आपलं रिलिजन असेल, ते आपण काही नाही करू शकत. मग ते शिकली जाते, तुमची धर्म काय, जात जे पण असेल ते, मग तुम्हाला काय बोलायला पाहिजे, कुठल्या भाषेत बोलायला पाहिजे, तुम्ही कसं राहायला पाहिजे, तर ही संस्कृती शिकली जाते, है ना. थोडक्यात जर म्हणायला गेलं, मानवशास्त्रज्ञ संस्कृती समजून घेण्यासाठी समाजाचा अभ्यास करतात आणि समाज समजून घेण्यासाठी संस्कृतीचा अभ्यास करतात. म्हणजे असं आहे, सिलोजिझम जर वाचलं असेल, हे समाज आहे, हे संस्कृती. तर तुम्हाला समाज समजून घेण्यासाठी तुम्ही संस्कृतीचा अभ्यास करा. ठीक आहे. याचा अर्थ असा की समाज आणि संस्कृती एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. हे समाज थोडासा मोठा वर्ग आला ह्याच्या वरचा, आणि हे संस्कृती आहे, आणि एकमेकांसोबतच अस्तित्वात असतात आणि परस्पर आकार देतात. एकाला समजून घेण्यासाठी दुसऱ्याची माहिती असणे आवश्यक आहे. क्लिअर? आता तुम्हाला एक होमवर्क असेल की तुम्हाला जे फरक आहे समाज आणि संस्कृतीमध्ये फरक, ऍटलिस्ट 5 पॉइंट्स, जास्तीत जास्त 10 पॉइंट्स. ठीक आहे, शॉर्ट शॉर्ट मध्ये लिहा. तुमच्यासाठी एक होमवर्क असेल, ते तुम्ही लिहून तुमच्याकडेच ठेवा, किंवा आपण बघणारच आहोत उद्या टेस्टमध्ये, तर तुम्हाला हे बघूया आपण त्यावर. आता त्यानंतर कुठला पॉइंट होता, जो की होता समाज व संस्कृतीतील संबंध पाहिले आपण, संकल्पना पाहिल्या. आता सामाजिक संस्था काय आहे त्याच्यावर यायचं. आता सोशल इन्स्टिट्यूशन्स किंवा सामाजिक संस्था, आता यामध्ये संस्थांचा काय रोल असतो तर ते पाहूया. आता समाजाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी समाज ज्या पद्धतशीर आणि कायमस्वरूपी मार्गांनी स्वतःला संघटित करतो त्या होत. ठीक आहे, म्हणजे जे फंक्शन करायचं असतं, समाज जे कायमस्वरूपी मार्ग दाखवायचा प्रयत्न करतो ती संघटना म्हणजे कुठली आहे तर सोशल इन्स्टिट्यूशन किंवा सोशल सामाजिक संस्था. या भौतिक इमारती नव्हेत, फक्त बिल्डिंग नसतात ह्या, तर त्या सामाजिक जीवनात मानवी वर्तनाला आकार देणारे नियम, श्रद्धा, मूल्य, भूमिका आणि कार्यपद्धती, म्हणजे हे फॉर्मल टाईप ऑफ ट्रेनिंग असतं. आणि जे इन्फॉर्मल जे आहे ते आहे काय, कल्चर. हे फॉर्मल देतात, म्हणजे त्या व्यक्तींना संवाद साधण्यासाठी, सामाजिक सुव्यवस्था राखण्यासाठी एक चौकट देतात आणि त्या पिढ्यानपिढ्या टिकून राहतात. हे बघूया आता वेगवेगळे प्रकार आहेत यामध्ये. आता प्रत्येकाचं काय मत आहे ते तर नाही, पण हे बऱ्यापैकी एक अंडरस्टँडिंगसाठी सांगितलंय. तर मॅलिनॉस्की हे कार्यकारणवादाचे म्हणजे मेजरली प्रमुख विचारवंत आहेत, म्हणजे फंक्शनलिझम त्यांच्या वतीनेच हे आहे. हे बघूया आपण, प्रत्येकाची वेगळी स्टोरी ते पण पाहणारच आहोत. खूप इंटरेस्टिंग आहे. मी तर पहिले तोच चॅप्टर घेणार होतो, पण तुमचा इंटरेस्ट उडून जाईल, कारण की थोडासा डिफिकल्ट जातो. आणि सगळ्यात म्हणजे जे गावा म्हणतो ना आपण, कुठल्याही सब्जेक्टचा एक गाभा असतो बघा, त्याच्यावरूनच ते सब्जेक्ट निर्माण झालेलं असतं. तर तो गाभा आहे 6th point आहे, जो की आहे अँथ्रोपॉलॉजिकल थेरीज. त्यांच्या वेगवेगळ्या थेरीज आहेत, 10 का 12 थेरीज आहेत, खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावर हमखास दरवर्षी 1 ते 2 प्रश्न असतात UPSC ला, MPSC ला पण टाकणारच. त्याच्यावर कमांड येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला थोडं थोडं हे हिंट्स देतोय मी. समाजमध्ये 3-4 अँथ्रोपॉलॉजिस्टचे नावं, हे नावं तुम्हाला असं वेगळं नको वाटायला पाहिजे की बाबा हे काय नवीन काढलंय, मॅलिनॉस्की काय, राल्फ लिंटन काय, बेनेडिक्ट कंबरबॅच म्हणतात, रुथ बेनेडिक्ट काय आहे. तर ठीक आहे. तर त्यांच्यामध्ये काय आहे, सामाजिक संस्था मानवी मूलभूत गरजा थेट पूर्ण करणारी यंत्रणा आहे. त्या विशिष्ट उद्देशांसाठी लोकांची संघटित गट असतात आणि जे नियमानुसार करतात. म्हणजे इन शॉर्ट, जर तुम्ही कुठली ऑर्गनायझेशन पाहिला, कुठली ऑर्गनायझेशन विचार करा, त्याचा विचार करून ज्यांच्या मूलभूत गरजा असेल, समजा आता आधारचा असेल, आधारची जी पण बिल्डिंग असेल mygov.com.in वगैरे वगैरे, तर त्यामध्ये काय आहे, जे पण गरजा आहे की आधार तुमचा अपडेट असायला पाहिजे, तुमचा फोटो असायला चांगलं पाहिजे, तुमचा ऍड्रेस व्यवस्थित असायला पाहिजे, तर ते बऱ्यापैकी. तर ती संघटना काय करते, फॉर्मली ते लोकांना हायर करणार, लोक जाणार तिकडे, त्यांचे जे पण मूलभूत गरजा, बाबा आमचा हे ऍड्रेस आहे किंवा हे आमचं आता अपडेटेड फोटो आहे, आता मी असं दिसतो, आता मी शाहरुख खान झालोय, तर ठीक आहे, तसं आहे. त्यानंतर AR Radcliffe brown यांचं काय, संरचनात्मक कार्यकारणवाद म्हणजे स्ट्रक्चरल फंक्शनलिझम, हे एक वेगळी स्कूल ऑफ थॉट आहे, ते पण आपण बघणार आहोत. एकूण सामाजिक रचना राखण्यासाठी योगदान यावर भर दिला आहे यांनी. म्हणजे जी सामाजिक रचना आहे त्याला राखण्यासाठी हे योगदान आहे, म्हणजे त्याला कंटिन्यू ठेवण्याचं काम जे आहे ती संरचना किंवा जे सामाजिक हे आहे संस्था ते करतात. त्यांच्या कार्यामध्ये कार्यकारणवाद आणि संरचनावाद या दोन्ही सिद्धांतांचा पैलू दिसतात. त्यांच्यामध्ये संस्था म्हणजे सामाजिक संबंधांचे नमुने असून त्या संपूर्ण सामाजिक प्रणालीची स्थिरता आणि संतुलन राखतात. ठीक आहे, म्हणजे इन शॉर्ट स्टेबिलिटी आणि कंटिन्युटी ते ठेवतात त्यामध्ये. आता त्यामध्ये काय प्रमुख वैशिष्ट्य, आता जे हे आहे काय म्हटलं आपण आता सामाजिक संस्था, सोशल इन्स्टिट्यूशनचे काय प्रमुख वैशिष्ट्य आहे, सार्वत्रिकता, उद्देशपूर्णता, संरचित आणि संघटित, सापेक्षता कायमस्वरूपी आणि परस्पर संबंधित. ठीक आहे, आता त्यामध्ये काय सार्वत्रिकतामध्ये त्या प्रत्येक समाजात आढळतात पण त्यांचे स्वरूप बदलते. तर कुठली ऑर्गनायझेशन घ्या, कुठली संस्था घ्या, तर त्यांचं जे जनरली सगळ्या समाजात आढळणार, स्कूल म्हणा, आपले कुटुंब म्हणा, जे पण असतील तर ते आढळणारच, पण त्यांचे जे स्वरूप आहे ते वेगवेगळं होत जाणार. ठीक आहे, उद्देशपूर्णता, आता काय उद्देश, काय ना काहीतरी आवश्यक कार्य किंवा गरजा पूर्ण करतात ते आपण पाहिले. त्यांच्या वर्तनाचे स्पष्ट नमुने, भूमिका आणि पदानुक्रम असतो. काही ना काहीतरी क्रोनॉलॉजी असते, काही ना काहीतरी स्टेटस असतं, काही ना काहीतरी क्लास असतं, स्ट्रॅटिफिकेशन असतं, स्थलांतर असतं, एक स्तर असतो, खाली कोण आहे, वरती कोण आहे, त्याच्या वरती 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 असतं. सापेक्षता कायमस्वरूपी, त्या स्थिर असतात आणि समाजाला सातत्य देत असतात आणि परस्पर संबंधित त्या एकमेकांशी जोडलेले असतात आणि एकमेकांवर परिणाम करतात.
ओके, आता आपण हे जे आहे मेजरली मी तर म्हणेल बऱ्यापैकी आता इथं थांबू शकतो, पण जर इंटरेस्ट असेल तर करू शकतो आपण. आता हे जर स्टार्ट केले तर बऱ्यापैकी पूर्ण लेक्चर घ्यावं लागेल, म्हणून आता सध्या तरी हे थोडंसं थांबूया. माझ्या मते एवढं मोर दॅन सफिशियंट आहे. आणि उद्या जी टेस्ट असेल, तुम्हाला जे आतापर्यंत शिकवलंय, आता मी PDF पाठवतो, आता टेलिग्राम चॅनलवर आहे, आता मी थोड्या वेळानं पाठवणार आहे दोन्हीचे जे PDF आहेत ते, ठीक आहे, दोन्हीचे PDF मी पाठवणार आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि उद्या जी असेल ती टेस्ट तुम्ही लवकरात लवकर सोडवा. 7:30 वाजता आपलं हे परत डिस्कशन असेल लाईव्ह की कुठलं उत्तर कसं असायला पाहिजे, ठीक आहे. तर उद्या भेटूया. आणि जर तुम्हाला लेक्चर आवडले असेल तर खाली दिलेला नंबर आहे, डोनेट करू शकता तुम्ही कुठलीही अमाऊंट तुम्हाला जे वाटेल तसं, आणि ह्या फ्री इनिशिएटिव्ह आहे. चला मग लवकरच भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.